नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि सकाळचे साडेआठ वाजता आहे. घरातले बाकीचे कामं झालेले आहे माझे आणि दवाखान्यात जायचं आहे, त्याच्यामुळं डब्बा लवकर करते मी. तर चला आज मी गवारच्या शेंगा आणि त्याच्यात हिरवी चवळीचे दाणे टाकणार आहे, मिक्स भाजी बनवणार आहे आणि बाबांसाठी मी दुसरी भाजी बनवणार आहे. तर चला मी आता ती भाजीची तयारी करून घेते आणि ती भाजी कशी बनवते ती पण रेसिपी तुम्हाला शेअर करते. मस्त जिरं टाकते मी आणि सर्वात आधी मी कुठल्याही भाजीमध्ये पहिले जिरं टाकते आणि आता शेंगा टाकते आणि तुरी चवळीचे दाणे पण मी त्याच्यातच टाकून दिलेले. तिच्यातच मी मीठ टाकते, आपलं चवीनुसार टाकायचं मीठ. आणि हळद बी आपण त्याच्यात टाकून देऊ, व्यवस्थित मिक्स होऊन जाते मग हळद सर्वांना लागते. आणि पाणी बघा किती सुटलेलं आहे, आपण पाणी टाकतो ना तेल आणि पाणीमध्ये मस्त वाफून जातात ते. तर मी याच्यावरती कमी गॅस करून झाकण ठेवते आणि पाच दहा मिनिट आपण वाफू देऊ तिला. रात्री बेसन बनवलेलं होतं आणि ते बेसन पडलेलं होतं, तर मी ते वाया न जाता मी आता त्याचे पराठे बनवून घेणार आहे आणि ते पराठे मी कसे बनवते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, इथं मी रात्रीचं बेसन पडलेलं होतं ते घेतलेलं आहे, इथं ओवा घेतलेला आहे, इथं नमक घेतलं आहे, हळद, तिखट आणि कोथिंबीर कापून घेतलेली. याच्यात मी आता कळण्याचं पीठ घेते, आपल्याकडे कळण्याचं पीठ आहे ते कळण्याचं पीठ घेते मी, थोडंसं टाकून घेते आणि खूप छान लागतात, मुलांना बी आवडतात आणि नरम आणि लुसलुशीत होतात त्याचे पराठे, असे काही नाही. आणि गव्हाचं पीठ टाकते. आणि पाणी न टाकता आपण त्याच्यात मळून घेऊ. आपलं पातळ राहतं बेसन पीठ, नाही बेसन आपण बे पातळ केलेलं राहतं, त्याच्यात आपण हे पाणी लागलं तरच टाकायचं, नाही तर मग पाणी टाकायची गरज नाही राहत.
तर मी याला मळून घेते आणि मग दाखवते गोळा. पाणी लागलं तरच टाकायचं, नाही तर टाकायची गरज नाही. तरी तर आपली कणिक मळली गेलेली आहे. इकडे कणिक मळलेली आहे आणि इकडे आपण याचं मळलेलं आहे बेसन पिठाचं गोळा. लागलं होतं थोडं पाणी लागलं, मळून घेतलं मी. आणि आपलं चपातींसारखंच मळायचं, कारण की आपले पराठे चपातींसारखेच राहतात, तसंच मळायचं. आता मी भाजी खोलते, झाली असणार आपली भाजी पण. किती छान झाली, वाफवली गेलेली आणि पाणी टाकायची गरजच नाही पडली. हे बघा तेलातच होते ती. तर मी याच्यात आता शेंगदाण्याचा कुट्टा टाकते. मी इथं शेंगदाण्याच्या कुट्टामध्ये लसूण कुटून घेतलेले, हे बघा त्याचे छिलकेसुद्धा तिथं दिसत असणार तुम्हाला. आणि जाडसरच कुटलेला आहे, थोडासाच टाकायचा, जास्त पण नाही टाकायचा, चिकट लागायला लागून जाते भाजी पण. आणि चटणी टाकते, आपल्या प्रमाणानुसार टाकायची, आपल्याला किती तिखट लागतं किती नाही त्याच्या हिशोबाने टाकायची. आणि इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण टाकून देते लगेच. आपण मस्त त्याला आता हलवून घेऊ. गॅस कमी करते आणि पाच मिनटं वाफू देते मी त्याच्यातच, थोडंसं गॅस कमी करून. आणि पाच मिनटं झाले का मग गॅस बंद करून देईल. झाली आपली भाजी रेडी. तर आताशी साडेनऊ वाजले आणि डबा चालला गेलेला आहे. माझे भांडे पण घासले गेले, बाकीचे भांडे, आणि ते जात होते त्याच्यामुळे मला भांडे पण सोडावे लागले, तर त्यांना बाहेर सोडलं. इथं मी भाज्या बी काढून ठेवलेल्या आहे. परत मी ठेचा पण बनवला.
ठेचा बनवला, परत भ-, ननंदबाईची एकादशी होती त्यांना भगर बनवली, बाकीची बांधून दिली, बाकीची आहे इथं. आणि बाकीचे भांडे पण घासले गेलेले. हे बघा इथं फक्त एक दोन कढाई आणि तेच राहिले. आता किचन वटा वगैरे सर्व धुवून धुवून घेईन आणि हे सर्व आवरून घेईन.
हे बघा,
ती पैसे पैसे खेळते,
हे सर्व माझे पैसे. ही पाचशेची नोट आहे, ही पन्नासची नोट आहे,
जोरात बोलशील का?
ही वीसची नोट आहे,
हम्म. चिल्लर तर खूपच आहे ग. असे पैसे गोळा करते,
ही दहाची नोट आहे.
असे चिल्लर गोळा करते, जे सापडले का ते टाकते, जे सापडले का टाकते. भरपूर आहे अशी चिल्लर तिच्याकडे. घे हा, ठेव बेटा, ते ठेवून दे आता.
ये बघा, हे सर्व मला भेटले.
तर चला काम करून घेते मी. तर आता हे किचन वगैरे आवरून घेते, झाडू पोछा बी बाकी आहे, झाडू पोछा बी करून घेते. आणि गुडिया राणीने देवपूजा करून घेतली होती, ती म्हणे मम्मी मी करून घेते, तू तेवढ्यात डब्बा तयार कर. तर इकडचं बी माझं लगभग पूर्ण आवरून गेलेलं आहे, बेडशीट वगैरे सर्व आवरलं गेलेलं आहे, फक्त झाडू पोछाच राहिला आहे आणि तेवढं किचन आवरायचं आहे. आणि बारा वाजले म्हणजे तर काम करायची इच्छाच होत नाही माझी, तर मी पटापट कामं आवरून घेते असं. तर चला कामं आवरून घेते आणि मग बोलते. तर कामं झाले माझे, बाहेरचं बी वटा वगैरे धुवून घेतलेला आहे, फक्त आता कपड्यांच्या घड्या बाकी आहे, कपड्यांच्या घड्या करायच्या आहे मला आता. हे कपडे कालचे आहे आणि टाईमच भेटत नाही मला, म्हणून ते कपडे पडलेले आहे, कालचेच कपडे आहे, नाही तर रोज घड्या मारून घेते मी संध्याकाळी. तर आता राहिलेले आहे, आता त्या घड्या मारून घेईन थोड्या वेळाने. तर पूर्ण स्टाईल वगैरे सर्व पुसलं गेलेलं आहे माझं. तर आता किचन बी आवरलं गेलेलं आहे. तू का भाषा करतो इकडे हो ना, जा तिकडे. आंघोळ केलेली नाही त्यांनी पारुशन, आंघोळ कर चल. तर पूर्ण किचन बी आवरलं गेलं माझं, क्लीन झालेलं आहे. हे इथं मी पायांसाठी ठेवते. तर पूर्ण किचन आवरलं गेलेलं आहे, फक्त ही घाण फेकायची बाकी आहे, ही फेकते आता. आणि भांड्याचं पण इकडे पण सर्व आवरून घेतलेलं आहे.
फक्त आता फक्त जेवण बाकी. काय झालं तुला रडायला? हां, करून देते थांब. आता अकरा वाजलेले आणि घरातले सर्व कामं झाले माझे, क्लीन झाले. आता थोडा आराम करीन आणि मगच जेवण करीन. बारा वाजता जेवण करीन मी. तर अजून काही भूक नाही आम्हाला आणि उशिरा जेवण करायची सवय आहे. तर हे डब्यामुळे आमचा स्वयंपाक होऊन जातो ना, त्याच्यामुळं ते लवकर आवरलं जातं. नाही तर बा अकराला दहाला मी स्वयंपाकला लागते, पण आता लवकरच आवरून घेते आणि सर्वांचाच स्वयंपाक करून घेते एकासोबत, तर त्याच्यामुळे ते पटकन आवरलं जातं. तर चला थोडा आराम करते आणि मग बोलते तुमच्या. दुपारी मस्त आराम झाला आणि आता चहा ठेवला आहे. साडी वगैरे घालून घेतली, फ्रेश झाली मी पहिले आणि मग चहा ठेवायला लागली. आणि चहा आमचा दोघांचाच ठेवते. पोरं झोपलेले, दुपारी झोपलेले नाही ते, आता चार वाजता चालूच झोपले पोरं. आणि त्याला ट्युशनला पण जायचं आहे, साडेचारला जातो तो घरून. तर आता निघेलच, त्याला पण उठवते मी. आणि इथं आपण गवती चहाचा चहा ठेवते मी. गवती चहा बघा मी कशी ठेवते. मी गवती चहा ना अशी कापून असं डब्बा भरून ठेवते. आठ पंधरा दिवस खूप छान राहते. आणि थोडी थोडी आपण टाकायची, एवढी टाकायची. हे बघ, इथं मी टाकून दिलेली आहे. आणि मला गवती चहाचा चहा खूप आवडतो, मस्त लागते चहा पण. आणि डबा लावून देते. तर आता इथे चहा ठेवलाय. तर माझ्या मैत्रिणीने बिबड्या पाठवल्या, माझ्या तोंडात बोबडी हे बघ. आणि हे जळगाव khandeshi बिबड्या आहे. आणि आम्ही हे ना थोडं बाहेर चाललो, त्यांच्या दुकानात चाललो, तर तिथं जाऊन मी तुमच्याशी बोलते. तर आम्हाला काय घ्यायचं आहे तर चला जाऊन देते. बाहेर जाते आता, तुम्हाला पण घेऊन जाते मी. काय जाय
जायला समज आणेल होती म्हणतो त्या म्हणून जगी जायलाच ना मग.
हम्म. चला आवरलं गेलं माझं किचन बी आवरलं गेलेलं आहे. नाही बा, माझं जेवण बाकी आहे आता. आता जेवण करून घेईन. आणि गुडिया राणीला आज एकादशीचे शेंगदाणे भाजलेले, या खायला छान लागताय ना, खाऊन घे ना.
बॅग.
बोट तर माझं असं काम झालं आता. आणि आता दा साडेनऊ वाजत आलेले, तर आता जेवण करते मी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.